हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर मुलांसाठी हेल्दी व टेस्टी नाश्ता शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये चीज व पनीरचे तुकडे घेतले आहे. यामध्ये चिली फ्लेक्स घालूया, पुदिना व कोथिंबीर घालूया आणि याची चांगली फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपलं पुदिना मायोनीज तयार झालेला आहे. दुसरीकडे मी बाउलमध्ये पनीर किसून घेत आहे. आता यामध्ये चीजसुद्धा किसून घ्यायचं आहे. आता यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो, मीठ घालून हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि फाईन चॉप केलेलं शिमला मिरची घालायची आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं पनीर स्टफिंग तयार झालं. आता लगेचच आपण चपाती करून घेऊया. या ठिकाणी मी थोडी मोठीच गव्हाची चपाती तयार करून घेते. आता यामध्ये तयार केलं पुदिना मायोनीज चपातीवरती पसरवून घ्यायचं आहे. आणि मध्यभागी तयार केलं पनीरचं स्टफसुद्धा भरून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पनीरचं स्टफ हे भरून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच चपातीला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता पॅनवरती बटर किंवा तूप घालून हे दोन्ही बाजूने चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपला खूपच टेस्टी व टेम्पटिंग असा चपाती पनीर लिफाफा तयार झालेला आहे. तुम्ही हा चपाती पनीर लिफाफा सॉस किंवा पुदिना मायोनीजसोबत खाऊ शकता. हा चपाती पनीर लिफाफा एकदा मुलांना नक्की करून द्या, हा खूपच टेस्टी लागतो. एन्जॉय.